मित्रांनो नमस्कार. आपल्या जीवनात आपल्या शिक्षकांचं योगदान अतिशय मोलाचं असतं. आपल्या आईवडिलांनंतर शिक्षकच असतात जे आपल्या जीवनाला आकार व योग्य दिशा देण्याचं काम करतात. आज आपण शिक्षक म्हणजे ही एक अप्रतिम कविता बघणार आहोत. तुम्हाला ती नक्की आवडेल असा मला विश्वास आहे. चला तर मग सुरू करूया शिक्षक म्हणजे ही एक अप्रतिम कविता. शिक्षक म्हणजे एक समुद्र ज्ञानाचा पावित्र्याचा. शिक्षक म्हणजे एक समुद्र ज्ञानाचा पावित्र्याचा, एक आदरणीय कोपरा प्रत्येक व्यक्तीच्या मनातला. शिक्षक अपूर्णाला पूर्ण करणारा, शिक्षक शब्दांनी ज्ञान वाढविणारा. शिक्षक अपूर्णाला पूर्ण करणारा, शिक्षक शब्दांनी ज्ञान वाढविणारा. शिक्षक जगण्यातून जीवन घडविणारा, शिक्षक तत्वातून मूल्य फुलविणारा. ध्येय दिसते तिथे नेतो तो शिक्षक. ध्येय दिसते तिथे नेतो तो शिक्षक. सत्य ते शिकवतो वधवून घेतो तो शिक्षक. ज्ञानाची ओळख पूर्णत्व म्हणजे शिक्षक. निस्वार्थ तळमळीने शिकवितो तो शिक्षक. शिक्षा एक नावडते अंग शिक्षकाचे. शिक्षा एक नावडते अंग शिक्षकाचे, त्यातूनही ध्येय असते ज्ञान देण्याचे. शिक्षक आचरणातूनही शिकवत असतो, म्हणूनच शिक्षक पूर्ण असावा लागतो. म्हणूनच शिक्षक पूर्ण असावा लागतो. नेहमी ज्ञानाची तहान असते तो शिक्षक. नेहमी विद्यार्थ्यांची प्रगतीच पाहतो तो शिक्षक. नेहमी ज्ञानाची तहान असते तो शिक्षक. नेहमी विद्यार्थ्यांची प्रगतीच पाहतो तो शिक्षक. नेहमी ज्ञानाच्या अंजनाने प्रगल्भ करतो तो शिक्षक. नेहमीच घडतो अन घडवितो तो शिक्षक. नेहमीच घडतो अन घडवितो तो शिक्षक. ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणाऱ्या माझ्या सर्वच शिक्षक बंधू आणि भगिनींना मानाचा मुजरा. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या हक्काचं व्यासपीठ talent search continues ला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.